एकही झाड न तोडता अकरा हजार झाडांच्या सानिध्यात हे घर बांधलं आहे. पन्नास पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती, शंभर पेक्षा जास्त मोर या घराच्या परिसरात आढळतात. परदेशातील चांगली नोकरी सोडून भारतात परतत बांधलं एक Sustainable Home. इंदोरमधील अर्चना गेहलोत आणि त्यांच्या परिवाराने हे घर बांधलं असून आज त्यांची दोन्ही मुलं
शाळेमध्ये न जाता.
सेल्फ लर्निंगद्वारे आयुष्याचे धडे गिरवतात. हे संपूर्ण घर एक सस्टेनेबल आणि नॅचरल होम आहे. घराच्या रंगकामापासून ते घरात असलेल्या प्रत्येक वस्तू अर्चना आणि त्यांच्या परिवाराने स्वतःच्या हाताने बनवल्या आहेत. वीज निर्मितीसाठी सोलार पॅनल्सचा इथे उपयोग केला आहे. पावसाचं पाणी साठवून ते वर्षभर पिण्यासाठी आणि जेवणासाठी वापरलं जातं. तसेच त्यांच्या शेतात उगवलेल्या भाज्यांचा वापर जेवणात होतो. गेली तब्बल दहा वर्ष हा परिवार या पद्धतीने जीवन जगतोय. तसंच Asmakam Life University नावाच्या एका सोशल स्टार्टअपमधून ते लोकांना सस्टेनेबिलिटीचं महत्त्व पटवून देत आहेत. निसर्गाची हानी न करता त्याच्याशी एकरूप होऊन कसं जगायचं हे त्या शिकवतात. तुम्हाला ही अनोखी जीवनशैली कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी नक्की फॉलो करा the better India Marathi पेजला.